सुखकर्ता कोऑपरेटिव्ह सोसायटी मुंबई शाखा दहिवडी यांच्या वतीने सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त दहिवडी व परिसरासह माण तालुक्यातील शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. दहिवडी शाखेच्या शाखा प्रमुख ज्योत्स्ना वाघमारे यांनी संस्थेबद्दलची माहिती, ठेवी व कर्ज याबाबत प्रस्तावना केली. या शिक्षक दिनी शिक्षकांचा सन्मान केल्याने शिक्षकांच्या वतीने सुखकर्ताचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी व्हाईस चेअरमन शिवाजीराव निकम, संचालक सर्जेराव घोडे, अमर जाधव, शिवाजीराव मोहिते, ज्येष्ठ शिक्षक शहाजी दडस, उत्तमराव वाघमोडे, अमृत जाधव, माजी नगराध्यक्ष दिलीपराव जाधव, महेंद्र अवघडे, मोहन जाधव, विस्तार अधिकारी वर्षा गायकवाड यांच्यासह माध्यमिक प्राथमिकचे शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता ह्याच्यात मला एवढं समजलं नाही
तिकडे बघा.
मुंबई शाखा दहिवडी च्या वतीने शिक्षकांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने आम्ही शिक्षक दिन साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. सुखकर्ताच्या आम्हा सहकाऱ्यांना तुम्ही सर्वांनी तुमचा सन्मान करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी प्रथमतः तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि सुखकर्ताबद्दल आता गुरुजींनी सांगितले की सुखकर्ताबद्दल माहिती द्या, तर Sukhkarta cooperative credit society limited Mumbai शाखा म्हणजे मुंबई हे एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली त्याचं स्थापना झालेली आहे आणि ती साहेबांनी टेक ओव्हर केलेली संस्था आहे. म्हणजे याचे चेअरमन जे आहेत ते तानाजी गणपती मोहिते साहेब आहेत. एकोणीसशे ब्याण्णव पासून सहकार क्षेत्रामध्ये त्यांचा अनुभव आहे आणि त्यांनी सुखकर्ता नावाचं एक रोपटं लावलं आणि त्याचं आता वटवृक्ष व्हायला सुरुवात झालेली आहे. आपली दहिवडी शाखा ही तेविसावी शाखा आहे आणि आत्ताच आणखी जतला, सांगोला, जतला काम चालू आहे फर्निचरचं, सांगोला, त्याच्यानंतर वाई, कोडोली म्हणजे कोल्हापूरच्या अलीकडं गाव आहे कोडोली म्हणून तिथं, आणि कवठे महांकाळ आणि अशा वाई या ठिकाणी अशा शाखा आता चालू होत आहे. त्याच्या म्हणजे काम फर्निचरचं चालू आहे, तर तिथं पण होत आहे. आणि आपल्या आजूबाजूला म्हटलं तर ओडोजला आहे, कुशेगावला आहे, सातारला आहे, कडेगाव, इथं आपल्या शाखा आहेत सुखकर्ताच्या.
पहिलेच आहेत पहिलेच आहेत.
हा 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 शाखा आहेत आपल्या. आणि ही दहिवडीचं आता वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला ओपनिंग झालं, आता वीस ऑगस्टला ओपनिंग झालं दहिवडीचं.
बर.
तर शाखेबद्दल आपल्या ठेवींबद्दल सांगायचं तर आपण जवळजवळ तीनशे कोटीचा टप्पा पार केलेला आहे दोन हजार एकवीस पासून आणि खूप चांगला प्रतिसाद आहे, चांगला भरभरून सगळ्या त्यांचा कस्टमर लोकांचा प्रतिसाद आहे. तर हे तुम्ही आम्हाला सांगायला सांगितलं. खरं तर आज आम्ही शिक्षक दिनाबद्दल माहिती सांग म्हणजे शिक्षक दिनाबद्दल तुमचा सन्मान करण्यासाठी खास आम्ही तुम्हाला बोलवलं होतं, पण त्याची माहिती पण असावी की आपण कुठे गेलोय काय, तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगितलं. पाठीमागे चार्ट लावलेला आहे अजून त्या ठेवींचं व्याजदर वगैरे त्यांचं, तर तुम्ही ते जाताना नंतर बघू शकता.
तर आपण आधी कार्यक्रमाला सुरुवात करूया. मी कार्यक्रमाच्या निमित्तानं दीप प्रज्वलन करण्यासाठी आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यासाठी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून घ्यावं. आणि
ओके, जरा खाली करा. माग उभं राहा. गडे साहेब उभं राहा.
सगळीकडे व्हायचं.
ओके.
या डॉक्टर पुढं.
या.
तर जे आहे ते फक्त तुमच्या त्या मार्गदर्शनामुळे आहे किंवा तुम्ही आहे ते प्रत्येक पिढी घडवणं किंवा प्रत्येक क्षेत्रातील व्यक्ती यशस्वी करण्याचं सगळं जे काम आहे ते तुमच्या हातून होत असतं, म्हणून हा खरा मानस तुमचाच आहे आणि हे जे सहकार क्षेत्र आहे हे तुमच्याच मार्गदर्शनामुळे आहे असं मी म्हणते. आणि मी विनंती करते.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा या ठिकाणी जन्मदिवस आणि त्या निमित्ताने या ठिकाणी ते तत्ववेत्ते होते आणि त्यांनी चाळीस वर्ष या ठिकाणी शिक्षक म्हणून सेवा केली आणि मग आपल्या भारत सरकारने या ठिकाणी शिक्षक दिन म्हणून या ठिकाणी साजरा करतो. आपण खऱ्या अर्थाने विचार केला तर आपण सर्वच गुरु असतो, सर्व शिक्षक असतो. ज्यांच्या ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञान मिळत जातं ते आपण सर्व गुरु असतात. शिक्षकच गुरु असतात असे नाही. आपले खऱ्या अर्थाने पहिले गुरु असतात ते आपले आई वडील असतात आणि नंतर आपण शाळेत गेल्यानंतर आपल्याला शिक्षक शिकवत असतात, ते गुरु असतात आपले. तसेच या ठिकाणी आपण सुद्धा शेवटपर्यंत या ठिकाणी आपण विद्यार्थी असतो, कारण का जे जे नवीन येतं ते ते आपण शिकत असतो. आणि खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी या ठिकाणी पुण्यामध्ये शाळा सुरू केली आणि या ठिकाणी महिलांना या ठिकाणी शिक्षणाची या ठिकाणी गंगोत्री सुरू केली. तसंच या ठिकाणी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील असे कितीतरी शाहू महाराज, तसेच आपल्या माण तालुक्यामध्ये आमच्या असणारे आदरणीय स्वर्गीय सदाशिवराव पोल तात्या यांनी या ठिकाणी या माण तालुक्यामध्ये पंधरा शाखा सुरू केल्या. त्यांनी सुद्धा या ठिकाणी ज्ञान देण्याचं काम केलं. आपण सर्वच या ठिकाणी शिक्षक असतो. शिक्षकाचं महत्त्व सांगत असताना जास्त वेळ मी घेणार नाही. एक जाधव सर म्हणजे छोटीशी एक गोष्ट सांगा म्हणून या ठिकाणी सांगतो. शिक्षकाचं महत्त्व सांगत असताना की चार लोक या ठिकाणी त्यांनी काय केलं असतं तर सागरामध्ये समुद्रामध्ये प्रवास करायला सुरुवात केली असती आणि त्या जहाजामध्ये चौघ जणी बसलेले असतात. चौघ कोण कोण बसलेले असतात तर एक डॉक्टर असतो, एक इंजिनियर असतो, एक वकील असतो आणि एक शिक्षक असतो. आणि मग त्यांचा हा प्रवास चालू असताना काय होतं की त्या पाण्यामध्ये काय होतं की जहाजाला लहानसं होल पडतं. आपल्याला माहित आहे की त्या जहाजाला जर होल पडलं तर काही वेळाने ते पाणी जहाजामध्ये येणार आहे आणि ते जहाज काय होणार आहे, बुडणार आहे, आपल्या सगळ्यांना माहित असते. मग आता सगळ्यांनाच या ठिकाणी आपला जीव आणि मग त्यावेळेला काय होतं की आता हे जहाज बुडणार आहे चौघालाही वाटतं आणि त्यावेळेला ते चौघही काय करत असतात या ठिकाणी की आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा असं म्हणत असतात. आणि त्याच वेळेला काय होतं, एक छोटीशी नाव येते आणि छोटीशी नाव येत असते आणि त्यामध्ये एक नावाडी असतो. पण त्या नाव छोट्याशा नावेची क्षमता अशी असते की एक जणाला तर फक्त त्यात घेऊ शकतात. आणि मग आता काय करायचं तर ते नावाड्याला सगळे चौघच म्हणतात, चौघं म्हणण्यापेक्षा तिघं म्हणतात की आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा. मग त्या ठिकाणी तो नावाडी विचारतो तुम्ही कोण आहे, तर मी म्हणले मी डॉक्टर आहे, मला वाचवा. तर तुला का वाचवायचं, तर आम्ही अशा लोकांची सेवा करतो, जे आजारी असतात त्यांचा सेवा करतो, त्यांचा प्राण वाचवतो, मला वाचवा. तो नावाडी म्हणतो मी तुम्हाला वाचवणार नाही. पुन्हा डॉक्टर झाल्यानंतर पुन्हा इंजिनियरला विचारलं जातं की तुम्ही म्हणता मला वाचवा, तुम्हाला काय म्हणून वाचवायचं, तर या ठिकाणी मी मोठमोठ्या इमारती बांधतो आणि या ठिकाणी लोकांना निवाराची सोय करतो म्हणून मला वाचवा. नावाडी म्हणतो मी तुम्हाला सुद्धा वाचवणार नाही. आता राहिला कोण वकील, तर वकील म्हणतो मला वाचवा, तर तुम्हाला काय म्हणून वाचवायचं, तर मी या ठिकाणी लोकांची भांडण काय असतात आणि ते होत असतात आणि त्याचं निवारण करतो आणि त्यातून त्याची सुटका करतो, तुला सुद्धा वाचवणार नाही. आमचा असणारा गरीब शिक्षक त्या कोपऱ्यामध्ये त्या जहाजामध्ये बसलेला असतो आणि त्याला विचारतो तुम्ही काय करता, तर म्हणले मी शिक्षक आहे. तर तो नावाने काय न बोलता म्हणतो तुम्हीच फक्त काय करा या नावेमध्ये बसा. मग आता ते तिघे डॉक्टर, वकील आणि ते असणारे सगळे विचारतात की तुम्ही शिक्षकालाच का घेतला, तर सगळ्याला आपल्याला माहित आहे की त्या नावाड्यानं सांगितलं की शिक्षक असेल तर प्राध्यापक तयार करू शकतो, डॉक्टर करू शकतो, इंजिनियर करू शकतो. जे जे काही भारतामध्ये किंवा जगामध्ये जे जे आहे हे कुणामुळे निर्माण झालेलं आहे तर शिक्षकामुळे. आणि म्हणून शिक्षक वाचला तर या ठिकाणी देश वाचला, शिक्षक वाचलं तर जग वाचलं. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
आज शिक्षक दिन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आज Sukhkarta cooperative credit society limited Mumbai शाखा दहिवडी यांच्या वतीनं आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी खूप छान पद्धतीनं नियोजन ह्या सगळ्या टीमने केलेलं आहे. खरं तर सांगायचं म्हणजे तुमच्या टीमचा आभार पहिल्यांदा की दहिवडीत गावात पहिल्यांदाच शिक्षक दिनाचा कार्यक्रम होतो या, बरोबर का आभार? पहिल्यांदाच गाव स्तरावरती एक शिक्षक गावातल्या शिक्षकांना, परिसरातल्या शिक्षकांना बोलवून त्यांचं एक शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कौतुक करण्याचा सोहळा हा खरोखरच आमच्यासाठी एक अभिमानाचा आणि गौरवाचा आहे. गेली कित्येक वर्ष सर्वच शिक्षक बांधव, आमचे काही गुरुजन सुद्धा इथं देवकुळे सर आहेत की जे त्यांचा मी विद्यार्थी आहे, त्यामुळे त्यांच्यासमोर बोलायचं म्हणजे आम्हाला पण विचार करून बोलावं लागतंय की हे सगळेच मंडळींनी आपल्या दहिवडीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा केलेली आहे. उसाप्पा आहेत की आमच्या शाळेत ते वरिष्ठ मुख्याध्यापक होते, हे सगळेच दडस साहेब आहेत, आमचे जाधव सर आहेत, हे सगळ्याच मंडळींनी आपल्या दहिवडीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम केलंय. आणि तुमच्या सहकार क्षेत्रात काम करत असताना सुद्धा तुम्ही शिक्षण क्षेत्रातल्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांची एक वेगळ्या प्रकारची दखल घेऊन शिक्षक दिनाचं औचित्य साधून तुम्ही या सगळ्या लोकांचे आज सत्कार केले. त्याचबरोबर आज आमच्या दहिवडी सोसायटी सुद्धा सर्व टीम, सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन हे सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे दिलीप भाऊ सुद्धा आहेत. या सगळ्यांनीच या या सगळ्या गोष्टीला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे, वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. त्याचमुळं हे सगळे आमचे बांधव या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सेवा करू शकले. तुम्ही सर्व टीमनं या आमच्या सर्व शिक्षक बांधवांचा या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हा सगळ्यांनाच शिक्षक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिक्षकांनी एक दिशा दिली जाते. शिक्षक हे दिशा देण्याचे काम करतात, त्या पिढ्याना पिढ्या घडवतात. त्यांच्या माध्यमातून कितीतरी मोठे अनेक स्तरावर, अनेक वेगवेगळ्या विभागात त्यांची जी पद्धत असते शिक्षकांची, जी शिस्त असते किंवा प्रत्येक वैचारिक भूमिका घेऊन एक चाललेले असते, त्यांच्याकडे शिस्तीशिवाय दुसरं काय नसतं. शिस्त हे महत्वाचं पाळली जाते. त्याच्यात अनेक गोष्टी त्याच्यात आहेत. आपण आज पा आत्ता पाहिलं तर पहिला शिक्षक पहिले शिक्षक वेगळे. मी आता थोडंसं वेगळं बोललो तर काय हरकत नाही. पहिले शिक्षक वेगळे आणि आत्ताचे शिक्षक फरक आहे. पहिले शिक्षक घडवत असताना मुलगा कधीही घरी जाणार नाही, मुलाला शिक्षा ही झालीच पाहिजे, ह्या पद्धतीने शिक्षकांचं काम होतं. आणि घरी कधी सांगितलं तर घरचे कधी विचार नाही करणार नाही. आता तसं नाही, आता फरक आहे. शिक्षक विद्यार्थ्याला काय बोललं तर लगेच पालक पालक लगेच येतोच, तर हे फरक झालेला आहे. शिक्षकामध्ये आता सुद्धा आता टेक्नॉलॉजी निघाली, त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून दिशा सगळे बदललेले आहे. आता त्या पद्धतीने शिक्षण व्यवस्थाच बदललेली आहे. त्यामुळे पहिला जुन्या काळातली शिक्षण व्यवस्था आणि आत्ताची शिक्षण व्यवस्था याच्यात फार मॉडिफिकेशन झालेलं आहे. त्या पद्धतीने शिक्षण व्यवस्था चालू झाली. आता अनेक लहान मुलं सुद्धा कॅम्प्युटरवर बसली तरी त्यांना कळते, लगेच कळते. इतकं विज्ञानानं पुढे गेलेली आहे. इतकी मुलं सुद्धा, लहान मुलं आपल्याला कळत नाही, पण त्या विज्ञानाच्या पुढे त्या त्याच्यामुळं मोबाईलच्या ह्याच्यामुळं सुद्धा, कॅम्प्युटरमुळं म्हणा, या गोष्टीमुळं सगळं इतकी तल्लख बुद्धी. आत्ताची पिढी ही फार हुशार आहे. आत्ताची पिढी सुद्धा फार हुशार आहे. आता त्यांना जे जितकं म्हणजे कॉन्सन्ट्रेशन होण्याचं प्रमाण त्यांचं आता लगेच होतं. आता पहिल्यागत आपल्याला ज्या पद्धतीने शिक्षकांनी जी पद्धत जुन्या प रूढी परंपरेनुसार, जुन्या रूढी परंपरा वेगळ्या होत्या, त्या पद्धती वेगळ्या होत्या, शिक्षण व्यवस्था ही कडक होती त्या काळाची. आताची त्या शिक्षण व्यवस्था मी म्हणलं तरी काय एवढी कडक तशी नाही आहे. आता शिक्षण व्यवस्था त्या माध्यमातून अनेक पोरं आमच्या गावात सुद्धा वैधानिक विकास महामंडळाचे अधिकारी झालेत, क्लास वन झालेत, कलेक्टर झालेत. ह्या विद्यार्थी तुमच्या माध्यमातून पिढ्याना पिढ्या घडत आलेली मंडळी गेलेली आहे. मी सुद्धा इथं जीव महात्मा गांधीला किंवा आपल्या जीवन शिक्षण विद्या मंदिर तिथं सुद्धा शिक्षण घेतलेलं आहे. सर असतील, सरांचे आमच्या पुढेच होते ते. पण आता ही सगळी मंडळी आपण तिथंच शिकलो नाही, पण त्या पद्धतीनं आपण शिक्षण घेऊन सुद्धा त्या पद्धतीनं पिढ्याना पिढ्या घडवण्याचं काम अनेक शिक्षकांनी केलेलं आहे. शिक्षण हे म्हणलं तरी गावात एक वेगळ्या पद्धतीचा दर्रा होता, वेगळ्या पद्धतीचा पाहण्याचा दृष्टिकोन होता, शिक्षकाकडे वेगळ्या पद्धतीनं पाहिलं जात होतं. ही व्यवस्था ही आता पुढं पुढं मागच्या पुढं पुढं सुद्धा चालू राहिली, अजून सुद्धा चालू आहे असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. पण शिक्षकांनी आता तुमची सगळी युनियन आता सगळं जरा राजकारणी मंडळी बरीच झालेली आहे, असं काय म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. आता युनियन तुमची फार स्ट्रॉंग होत चालली आहेत सगळ्या, त्या पद्धतीने तुमची व्यवस्था आहे. आणि मला विशेष सांगायचा अभिमान आहे की शिक्षक सुद्धा ज्या पद्धतीने ज्ञान देण्याचं काम करतात, ज्ञान दिल्याशिवाय वाढत नाही. ज्ञान देण्यामुळे शिक्षक जनतेमध्ये जनतेमध्ये म्हणा किंवा शिक विद्यार्थ्यामध्ये म्हणा ज्ञान देण्यानं वाढतं. ज्ञान हे केलं तर वाढत नाही असं नाही, ज्ञान दिल्याशिवाय वाढत नाही. हे पूर्वजापासूनच चालत आलेलं आहे. अनेक गोष्टी ज्या त्याच्या माध्यमातून घडतात, संस्कृती म्हणा, शिस्त म्हणा, सगळे म्हणा, त्याचं आपण पालन करून हे शिक्षकांच्या माध्यमातून घडत असतं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आणि त्यांचा जन्मदिन असल्यामुळं हा कार्यक्रम संपूर्ण भारताभर साजरा केला जातो. त्या निमित्तानं उपस्थित असणारे या पतसंस्थेनं प्रथम त्यांचं खरं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे की मला वाटतं दहिवडीत सोसायटी त्या पतसंस्था त्या त्या सर्वमध्ये प्रथम नवीनच ही शाखा आली आणि पहिला मान त्यांनी घेतला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. कारण आतापर्यंत कुठल्याच पतसंस्थेनं, बँकेनं किंवा कुणी या सेवानिवृत्त शिक्षकांचा पाच सप्टेंबरला शिक्षक दिन म्हणून साजरा केलेला नाही. पहिला मान तुम्ही घेतला मॅडम या दहिवडीमध्ये, हे तुमची अगदी खरं म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. त्या निमित्तानं उपस्थित राहिलेले आमचे सहकारी आप्पा, या दहिवडी नगरीचे नगराध्यक्ष दिलीप भाऊ, दहिवडी विकास सेवा सोसायटीचे सर्व त्यांची जी आलेली आहे राजाभाऊ, हे सगळी तुमची टीम पदाधिकारी, त्यानंतर माध्यमिक शिक्षक आमचे सहकारी सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, महेंद्र आहेत एका संघटनेचे अध्यक्ष, महिला मंडळी आहे इकडं. खरं म्हणजे हा कार्यक्रम देश लेवलला जे गुणवंत शिक्षक आहेत त्यांचा आज मोठ्या प्रमाणामध्ये दिल्लीला सत्कार होत असतो. राज्यामध्ये राज्यपालांच्या हस्ते या मंडळींचा जे गुणवंत आहेत, महाराष्ट्रातले काही शिक्षक माध्यमिकचे असतील, प्राथमिकचे असतील, या लोकांचा सुद्धा आज त्या ठिकाणी सत्कार केला जातो. आणि त्याच पद्धतीनं या सुखकर्ता कोऑपरेटिव्ह सोसायटीनं या सर्व आम्हा सेवानिवृत्त मंडळींना इथं बोलवलं. हा म्हणजे ज्या भारताचे स्वतंत्र भारतात पहिल्यांदाच जे राष्ट्रपतीचा मान मिळवला ते शिक्षक होते, हे खरं म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांच्या जन्मदिवशी हा कार्यक्रम पाच सप्टेंबरला ठेवला जातो संपूर्ण भारतामध्ये आणि त्यासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. या देशाला दिशा देण्याचं काम या राष्ट्रपती महोदयांनी केलेलं आहे. आणि आपण सर्वजण भावने सांगितलं त्या पद्धतीनं शिक्षक ज्ञान देण्याचं काम केलेलं आहे तुम्ही आम्ही सर्वांनी. आणि या ठिकाणी या संस्थेनं खरं म्हणजे पुन्हा एकदा हा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल या संस्थेचं पुन्हा एकदा अगदी अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण दहिवडीत पहिल्यांदाच या सहकार क्षेत्रातल्या माध्यमातून पहिल्यांदाच आपण हे घेतलेला हा कार्यक्रम, त्याबद्दल पुनश्च एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम काय, हा हे बोलण्याचे व्यासपीठ नाही, हे लक्षात घ्या. हे तुम्ही सर्व मंडळींनी, आम्हा मंडळींना सर्व बोलवलं आणि यथोचित तुम्ही सत्कार केला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे या देशाचे राष्ट्रपती होऊन गेले त्यांना पुन्हा एकदा माझ्यातर्फे मानवंदना करतो. जय हिंद.
राष्ट्रपती होते, परंतु शिक्षक असल्यामुळे त्यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. वास्तविक पाहता महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर शिक्षणाचा पाया ज्यांनी घातला ते फुले दाम्पत्य खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचे एक या क्षेत्रातले आयडॉल किंवा आदर्श आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण महाराष्ट्रातल्या स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी घातला आणि खऱ्या अर्थानं वंचित समाजामध्ये, दुर्लक्षित समाजामध्ये, बहु बहुजन समाजामध्ये शिक्षणाची ही जी गंगा आहे ती गावोगावी खेडोपाडी पोचलेली आहे. आणि म्हणून त्यांचं सुद्धा स्मरण शिक्षक म्हणून करणं आपलं कर्तव्य आहे. त्यांचा जन्मदिवस आपण जयंती साजरी करतो, त्यांची पुण्यतिथी साजरी करतोच, परंतु शिक्षक दिन म्हणून असा जेव्हा शब्द येतो त्यावेळेला महात्मा फुलेंची आणि सावित्रीबाई फुलेंची आठवण आल्याशिवाय राहत नाही. खरं म्हणजे शिक्षकांचं महत्व हे शिक्षकांना सांगणं म्हणजे ब्राह्मणाच्या पुढे मंत्रोच्चार करण्यासारखं आहे. कारण आपण सगळेजण या क्षेत्रामध्ये दहा वर्ष, वीस वर्ष, काही सेवानिवृत्त मंडळी सुद्धा आहेत, पण आमच्या प्राथमिक शिक्षणमध्ये आहेत, माध्यमिक विभागातले आहेत, काही कॉलेजचे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. शिक्षकांनी शिकवल्याशिवाय या गावातला, तालुक्यातला, राज्यातला, देशातला कुठलाच व्यक्ती घडत नाही किंवा त्याच्या कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं झळाळी मिळत नाही, त्याच्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे पैलू विकसित होत नाहीत. आणि म्हणून शिक्षकाचं जे महत्व आहे ते प्रत्येकाच्याच जीवनामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. चार भिंतीच्या आतला शिक्षक आणि खुल्या जगातला शिक्षक हा खरं म्हणजे पदोपदी आपल्याला अनेक मंडळी शिक्षक म्हणून भेटत असतात. राजकारणात दिलीपभाऊंसारखे राजकीय मंडळी सुद्धा आपले गुरुच आहेत, कारण ते सुद्धा चांगल्या मार्गाने समाजाला नेण्याचा प्रयत्न करतात. काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी आहेत, सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे वाघमारे मॅडम असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, हे सुद्धा एका अर्थानं समाजातल्या प्रत्येक घटकाचे गुरु आहेत. कारण शेवटी बचतीचं महत्व किंवा तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा आहे किंवा तुम्हाला एखादी मदत पाहिजे आर्थिक, तर त्या संदर्भात ती लोक सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात की तुम्ही या मार्गाने जावा, या खात्यात बचत करा किंवा अशा पद्धतीने एखादं कर्जाचं प्रकरण करा. म्हणजे प्रत्येक माणूस हा कुठे ना कुठेतरी आपला गुरु आहे आणि आपण त्यातला गुरु आपण जर ओळखला तर निश्चितपणानं आपल्या प्रत्येकाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा या ठिकाणचा आयोजित केलेला कार्यक्रम हा एका एका अर्थानं आगळा वेगळा कार्यक्रम आहे. कारण शिक्षण क्षेत्रातली माणसं त्यांना एकत्रित करून जेव्हा आपला शिक्षण विभाग बोलवतो, त्यांचा गौरव करतो, त्यांना पुरस्कार देतो, ही एक त्या खात्याची परंपरा आहे किंवा एक त्यांचे कर्तव्य आहे. परंतु त्या क्षेत्राच्या बाहेरची मंडळी जेव्हा या गुणी माणसांची, ज्ञानी माणसांची दखल घेतात, त्या अर्थी निश्चितपणानं समाजातला प्रत्येक घटक हा शिक्षकांपुढे शिक्षकांच्याकडे आदराने बघतो आणि विशेष करून या संस्थेनं तो आदर कायम ठेवलेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सेवानिवृत्त मंडळी असतील, सेवेतले मंडळी असतील, माध्यमिक विभागातली मंडळी असतील, राजकीय क्षेत्रातली मंडळी असतील, चेअरमन साहेब आहेत तिकडे सोसायटीचे किंवा त्यांच्या संचालक मंडळातले सगळे, ह्या सगळ्याच मंडळींना, धीरेन असेल पत्रकार क्षेत्रातला, तोही सगळ्यांचा एका अर्थाने दीपस्तंभ आहे किंवा एक मार्गदर्शक आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. तेव्हा आपल्या सगळ्यांनाच मी आजच्या या शिक्षक दिनाच्या निमित्तानं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आणि थांबतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि गुरुजन, सन्माननीय सर्वजण, सर्वांना नमस्कार. आणि खरोखरच हा आमच्यासाठी अतिशय अभिमानाचा क्षण आहे, कारण माझ्या गेले सर्व्हिसला पंचवीस वर्ष पूर्ण होत झाली आहेत आणि ह्या पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे आमच्या गट शिक्षण अधिकारी साहेबांनी शाळेवरती येऊन तर सत्कार केलेलेच आहेत, परंतु आज दहिवडीमध्ये जसं की जाधव सर म्हटले, दहिवडीमध्ये हा प्रथमच सत्कार होत आहे. खरोखरच सुखकर्ता टीमला पूर्णपणे धन्यवाद. आमचं म्हणजे जे कष्ट करतायत, तळमळीने मुलांना शिकवतात, प्रत्येकालाच शासनाचा पुरस्कार मिळतो असं नाही, परंतु विद्यार्थी हेच आमचा पुरस्कार असतो. आणि असं जर आपल्या समाजातील समाजातील म्हणजे जे अभिमानाचे जे आहेत गुरुजन वर्ग, आणि त्या गुरुजन वर्गांना जर आपल्याला शाबासकीची थाप मिळाली तर आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळते आणि ती प्रेरणा आपल्याला असं वेगळं काहीतरी कार्य करण्याची संधी मिळते. आणि म्हणूनच खरोखर आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जे आपले भारताचे उपराष्ट्रपती होते, त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. ही आम्हा सर्व शिक्षकांच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे आणि त्या दिवशी आमचा सत्कार होत आहे, त्याबद्दल सर्व टीमचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते. आणि माझ्या इथं गुरुवर्य आहेत, देवकर मॅडम आहेत, गोंदवलेला असताना वाघमोडे सर होते, त्यांना सुद्धा मी प्रथमतः वंदन करते आणि पुन्हा एकदा धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.